नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
निवडणुकीमध्ये उत्कृष्ट वृत्तसंकलन केल्याबद्दल वैभव ज्वालाचे संपादक देवानंद वाकळे यांचा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव. परभणी. लोकांनी लोकांसाठी बनवलेले राज्य म्हणजे लोकशाही, म्हणजेच एक मत, एक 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 मूल्य. महत्त्वाचा टप्पा म्हणजे निवडणूक होय. पत्रकारासमोर कायम आव्हाने उभी राहत असतात. त्या परिस्थितीत पत्रकारांनी निर्भीड आणि निपक्षपाती असणे गरजेचे आहे. समाजाला संभ्रमावस्थेतून बाहेर काढून सत्य सांगणे पत्रकारांचे कर्तव्य आहे. पत्रकारितेची विश्वासार्हता टिकून राहिली तर देशाची नि निश्चित प्रगती होईल. खरे काय, खोटे काय हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जिम्मेदारी पत्रकारांची आहे. त्यासाठी पत्रकारांचाही सन्मान करणे हे अगत्याचे आहे, असे मत माननीय रघुनाथ गावंडे तथा जिल्हा निवडणूक अधिकारी परभणी यांनी निवडणूक कालावधीत उत्कृष्ट वार्तांकन केलेल्या प्र पत्रकारांच्या जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यक्रम प्रसंगी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते वैभव ज्वालाचे संपादक देवानंद वाकळे यांनी निवडणूक दोन हजार चोवीस या वर्षामध्ये पार पडलेल्या निवडणूक विषयक प्रत्येक कार्यक्रमामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल समाजाभिमुख समाजापर्यंत विश्वासार्ह मोलाची माहिती पोहोचण्यात मोलाची भूमिका बजावली म्हणून तांत्रिक कौशल्याचा आणि पत्रकारितेतील नैतिकतेचा वापर करून निवडणुकीच्या नियोजनापासून ते अंमलबजावणीपर्यंत प्रत्येक टप्प्याचे सखोल विश्लेषण आणि तत्पर वार्तांकन वैभव ज्वालाला केल्याबद्दल देवानंद वाकळे यांच्या यथोचित सन्मान प्रमाणपत्र देऊन गौरव सत्कार केला. पत्रकार देवानंद शंकरराव वाकळे, संपादक वैभव ज्वाला यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच आपल्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देत यापुढेही आपले कार्य असेच अचूक, प्रभावी आणि समाजाभिमुख राहील अशा अपेक्षासह सन्मानपत्र देऊन गौरव करतो, असे जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी दिलेल्या शुभेच्छा पत्रात वरील उद्गार काढले आहेत. कार्यक्रम प्रसंगी अतिरिक्त जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जनार्दन विधाते, उपजिल्हाधिकारी निवडणूक जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी देवेंद्र सिंह, उपजिल्हाधिकारी गंगाखेड युवराज डापकर, जिल्हा माहिती अधिकारी माननीय प्रमोद घोंगडे, माहिती अधिकारी माननीय प्रभाकर बाराते, दीपक रंगारी, नायब तहसीलदार सतीश रेड्डी, नायब तहसीलदार माहिती कार्यालयाचे शिवाजी गमे, गजानन शिंदे, माऊली पांचाळ, परभणी जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते.
प्रिय देवानंद वाकळे, सार्वत्रिक लोकसभा व विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस यशस्वीपणे पार पडल्या आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये पार पडलेल्या उक्त न नमूद निवडणुकांसाठी आपण परभणी जिल्ह्यात पत्रकार म्हणून निवडणूक प्रक्रियेचे अचूक, पारदर्शक आणि तटस्थ वार्तांकन करून समाजापर्यंत विश्वासार्ह माहिती पोचवण्यात मोलाची भूमिका बजावली आहे.
आपल्या तांत्रिक कौशल्याचा आणि पत्रकारितेतील नैतिकतेचा प्रभावी वापर करून निवडणुकीच्या नियोजनापासून ते अंमलबजावणीपर्यंतच्या प्रत्येक टप्प्याचे सखोल विश्लेषण आणि तत्पर वार्तांकन आपण केले. आपले हे कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. परभणी जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी वाढविण्यात.